मंडळी, एका प्रसिद्ध अभिनेत्रीने मालिकेला ठोकला रामराम. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेला सुरुवात झाल्यापासून यात विविध ट्विस्ट पाहायला मिळत आहेत, त्यामुळे ही मालिका लोकप्रिय झाली. सध्या या मालिकेत अस्तिकाचा अंत होणार असल्याचं दाखवलं जात आहे. या मालिकेत अस्तिका हे पात्र अभिनेत्री सुरुची आडारकरने साकारलं आहे. त्यामुळे आता या मालिकेतून सुरुची आडारकर एक्झिट घेणार आहे. तिने स्वतः याबद्दल एक पोस्ट शेअर केली आहे. तर सुरुची आडारकर ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय आहे. तिने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये सुरुचीने अस्तिकाच्या भूमिकेतील काही फोटोज शेअर केले आहेत. या फोटोंना कॅप्शन देताना तिने प्रेक्षकांचे आभार व्यक्त केले. यावेळी ती खूपच भावूक झाल्याचं पाहायला मिळाले. तर या पोस्टमध्ये सुरुची म्हणते, काही गोष्टींचा कालावधी हा कमी असतो, पण तो अल्पजीवी नक्कीच नसतो. माझे अस्तिका हे पात्र प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. झी मराठी आणि आयरिस प्रोडक्शनने मला इतके काल्पनिक पात्र दिल्याबद्दल धन्यवाद. मी हे पात्र साकारू शकेन असे मला वाटलं नव्हतं. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेच्या टीमसोबत काम करणं ही एक फारच उत्तम ट्रीट होती. मालिकेतील सर्व आठवणींसाठी नेहमीच कृतज्ञ राहीन. दरम्यान सुरुची आडारकर या मालिकेतनं निरोप घेत असल्याचं समजताच नेटकऱ्यांनी मात्र तिचा चांगलाच समाचार घेतला आहे. एक जण म्हणतो की बरं झालं, असं पण तिला काहीच ॲक्टिंग जमत नव्हती. एक नेटकरी म्हणतो ती आल्यापासून अगदी सिरियल फालतू झाली होती. तर एक नेटकरी म्हणतो ती अस्तिका खूपच बोरिंग होती राव. दरम्यान सुरुचीने पोस्ट केल्यानंतर बऱ्याच जणांनी तिच्या या भूमिकेसाठी कौतुकसुद्धा केलं आहे. तर या मालिकेत सुरुचीने साकारलेले अस्तिका हे पात्र तुम्हाला कसं वाटत होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.